आजच्या कथेचे नाव आहे बुद्धिमान दिवा, Intelligent Light. मुंबईच्या एका गजबजलेल्या भागात राहणारा अनिकेत प्रधान हा एक तरुण इलेक्ट्रॉनिक्स अभियंता होता. लहानपणापासूनच त्याला तंत्रज्ञानात रुची होती, पण एक गोष्ट त्याच्या मनात कायम असायची: तंत्रज्ञान केवळ यंत्र नसावं, ते माणसांच्या भावना समजणारा सखा असावा. हेच मनात ठेवून त्याने तयार केलं एक खास यंत्र, प्रकाश. एक बुद्धिमान दिवा, जो आवाज, स्पर्श आणि चेहऱ्याच्या भावनांवरून घरातील व्यक्तीचा मूड ओळखू शकत होता. हा दिवा तितकाच सुंदर होता. काचेच्या झाकणाखाली मंद प्रकाशमान गोळा आणि त्यावर छोटासा सेन्सर. पण त्यामागचं तंत्रज्ञान अत्यंत स्मार्ट होतं. दिवा चेहरा ओळखायचा, आवाजाच्या कंपनावरून मूड समजायचा आणि त्यानुसार प्रकाश बदलायचा. आनंदी मूड असेल तर पांढरा उजळ प्रकाश, उदास असेल तर मंद निळसर, शांततेसाठी हिरवा आणि जोशासाठी लालसर. अनिकेतने त्याला एक नाव दिलं होतं, प्रकाश, ज्याला भावना कळतात. त्याचं प्रदर्शन एका टेक फेअरमध्ये झालं. लोकांनी टाळ्या वाजवल्या, मीडिया आली, पण एक वृद्ध गृहस्थ मात्र शांतपणे उभे होते. ते होते मिश्राजी, एका वृद्धाश्रमाचे संचालक. त्यांनी अनिकेतला विचारलं, हे यंत्र तिथे काम करेल का जिथं माणसं एकटी आहेत आणि कोणालाही काही सांगत नाहीत? अनिकेत विचारात पडला. त्याने दुसऱ्याच दिवशी एक दिवा त्या वृद्धाश्रमात बसवला. त्या वृद्धाश्रमात होत्या एक सुलोचनाबाई, 75 वर्षाच्या, अत्यंत शांत, कोणाशी फारसं न बोलणाऱ्या. त्यांचा मुलगा परदेशात होता आणि वर्षातून एकदाच फोन करायचा. त्या बसायच्या आपल्याच कोपऱ्यात, त्याच खुर्चीत. पहिल्या दिवशी दिवा बसवला गेला. सुलोचनाबाईंनी त्याकडे पाहिलं, मग दुर्लक्ष केलं. पण रात्री, तेव्हा पूर्ण शांतता होती, त्यांनी हलक्या आवाजात विचारलं, तू कोण आहेस ग? आवाजात थोडी हसू आणि थोडं शून्य. दिव्याने मंद पिवळा प्रकाश दिला. त्या दिवसापासून त्यांनी दररोज त्या दिव्याशी बोलणं सुरू केलं. आज मला माझी आई आठवली ग.
दिवा मंद निळसर व्हायचा. आज माझा वाढदिवस आहे. दिवा गुलाबी झळाळून उठायचा. प्रकाश हा आता त्यांचा मित्र झाला होता. अनिकेत आश्चर्यचकित झाला. तो दिव्याचे लॉग डेटा बघायचा. प्रत्येक रंग, प्रत्येक संवादाच्या वेळी नोंद घेतली जात होती आणि सुलोचनाबाईचं हसणं परत आलं होतं. एक दिवस वृद्धाश्रमात वीज गेली. दिवा बंद पडला. सुलोचनाबाईंनी खुर्चीत बसून थोडा वेळ गप्पा मारल्या, पण प्रतिसाद नव्हता. त्या शांतपणे उठल्या, हातात दिवा घेतला आणि म्हणाला, प्रकाश, तू नाहीस म्हणून सगळं काळं वाटतंय. तेव्हा अनिकेत तिथेच होता. त्याचं हृदय दडपून आलं. त्याने दिवा त्वरित दुरुस्त केला. इलेक्ट्रिसिटी आली. पण या प्रसंगाने त्याला एक गोष्ट समजली. तंत्रज्ञान कितीही प्रगत असलं, त्याचा खरा उपयोग स्पर्श आणि सांत्वना देण्यात आहे. दुसऱ्या आठवड्यात एक विशेष गोष्ट घडली. सुलोचनाबाईचा मुलगा रोहन अचानक वृद्धाश्रमात भेटायला आला. त्याने बाईंना मिठी मारली. त्या थोडं मागे झाल्या आणि म्हणाला, तू आला आहेस ना? पण प्रकाश तर आधीच माझा सोबती झाला. अनिकेत एकटक पाहत राहिला. त्या दिव्याने एकटेपणातून संवाद दिला, संवादातून भावना दिल्या आणि त्या भावना एक हसतं जीवन परत घेऊन आल्या. विचार. तंत्रज्ञान फक्त उपयोगासाठी नको, ते माणसामध्ये नातं निर्माण करणारं असावं. एक दिवाही जर योग्य संवाद देत असेल तर तो हृदयाचा प्रकाश होतो.